हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या लाडक्या आणि लाडक्या भावा बहिणींना. तर झालं का सगळ्यांचं जेवण भावा बहिणींनो? तुमच्या पूनम ताईला तर जेवायचं होतं सकाळी, मी अर्धीच भाकर खाल्ली व जेवणच नाही गेलं. दात पुढं आलं का काय माझं माती खाऊन खाऊन पारळच झाल्यावाने दिसायला लागलं मला, असं असं चावून चावून. हा खरंच म्हणते मी, पुढं आलं का काय माती खाती व मी म्हणून म्हणलं. तर भाऊ बहिणीनं अगं बाय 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 वेगळीच फॅशन योगी गाठती गळ्यातलं. तर काल तिला मी घंटेला गाठून दिलाय एक, अजिबात सुद्धा चांगलं दिसत नाही हे, ती त्याला चांगलं दिसत होत.
चांगलं दिसतंय का? चांगलं दिसतंय का? दिसल चांगलं असू दे.
तर काल तुम्हाला सांगते, मी तिला गळ्यातलं घंटेल गाठून दिला आणि बाईने माझ्याकडून अख्खा घंटेल गाठून घेतला चाबरीनी.
अ, काय त्याच जागेवर त्याला तर हे केलाय बांधलाय,
माझं मा मानपाट एक केलं, माझं मानपाट एक केलं. काय केलं
तेच जागेवर त्याला बांधलाय घंट्याला.
कुठं?
मग तिथं बांधलं नाही ते पत्त्याला.
हा मग मानपाट माझं एक केलं ना बयानी, वैताग आला मला. अव गिरायकाच एवढं गाठायला मला त्रास नाही झाला, एवढं ह्या फुकट्या बाईचं गाठायला त्रास झाला, काय सांगावं.
काय हो,
हा तर भाऊ बहिणींनो, आज मस्तपैकी भाजी आणि बाजरीच्या भाकरी केलत्या मी. तर संध्याकाळचा बेताचं होतं बरं का, खाटखुटचा बेत बनवायचं नियोजन, पण काय कॅन्सल झाला.
कॅन्सल झाला काय?
योगीला सांगितलंय ना डॉक्टरनी खाटखुट खायचं नाही म्हणून, सांगितलं का नाही तुला डॉक्टरनी खाटखुट खायचं नाही
मला तर नाही बाय कुठल्या डॉक्टरला सांगितलं अजून परत.
सांगितलंय डॉक्टरनी? त्या दिवशी सलाईन लावलं तेव्हा सांगितलं नाही काय तुला?
कुठल्या काय माहित नाही बाय,
लाज वाटाय पाहिजे अगं, डल्ल्या खायासाठी खुशाल नाही म्हणतीच.
मला नाही बाय माहिती.
डल्ल्या खायासाठी खुशाल नाही म्हणती बाया.
डॉक्टरने तर नाही सांगितलं, डॉक्टरने तर नाही सांगितलं.
करायचा का फोन? देऊ का लावून फोन लगेच?
लाव की
थांब लगेच डॉक्टरला फोन लावती. डॉक्टरने सांगितलं वशाट मशाट खाऊ नका म्हणून, आणि खुशाल पोरगी डल्ल्या खायासाठी नाही म्हणून सांगते.
पिवळं पाणी काढ नाही ना.
हे मी नाही बाया काढत, बघ उद्या कालच वैतागून वैतागून जीव गेलाय माझा. तर भाऊ बहिणीनं <coughs> ठसका लागला मला. तर तुमचा वेळ काय मी जास्त घेत नाही. <laughs> काय झालं, मी आईचा एक व्हिडिओ बघितला हो, आता लय भाऊक झालं मन माझं, वाईट वाटलं माझ्या जीवाला.
लय गरम व्हायला लागले बा.
लाईट गे गेली ना त्याच्यामुळं. तर भाऊक झालं माझं मन, लय वाईट वाटलं जीवाला. आईचं म्हणणं आहे की पूनम आणि योगिता मला फोन करत नाही त्या.
आणि आईचं म्हणणं असं बी होतं की कमेंट करून सांगा भावा बहिणीनं, योगिता तिच्या नांदायच्या घरी गेली का पूनमकडच आहे.
म्हणजे आईला मग अंदाजच नाही बाई अजून.
हा तर ती म्हणती मला फोन करत नाही, त्याच्यामुळं मला काही तपास लागत नाही की ती नांदायच्या घरी गेली का काय म्हणतात पूनमकडच आहे ही माहित नाही.
अरे देवळा.
आता तिचं लेकाला व्हिडिओ बघायला लावायचं, नाही फोन करत तर बारका लेक तर आपला मोबाईल तर चाळीत बसत असतो ना, मग मोबाईल चाळायला लागल्या राणीचं हिरोनीचं चिमणीचं टेटस टाकत बसतो, तर बहिणीच कुठं आहे त्या कुठं नाही त्या ह्याचा तपास लावू शकत नाही का त्यो? होय,
हम्म.
आजाद की पाखराला आजाद करतोय, पाखराला धरून पिंजऱ्यात ठेवतोय, पाखराला काय म्हणतात जीवाच्या पलीकड नरड कापून प्रेम करतोय. हा काय काय पाखरासाठी करतोय. पाखर तर सहाच महिना होत तिथं, सहा ती बळच सहा महिना होत, पण बहिणी बहिणी किती दिवस राहिल्या पण बहिणींची आठवण होती का नाही.
कुठलं ग कुठं सहा महिना हे
पण पाखराची सहा महिन्यातच इतकी आठवण व्हायला लागली की पाखराच्या विना जगू शकत नाही. तर आता बोलाय गेलं तर माझ्यापाशी लय आहे. तर आईचं म्हणणं आहे की की फोन करत नाही त्या. तर भाऊ बहिणींनो आता काय बोलायचं, मी बोलायला माझ्यापाशी लय शब्द आहेत आणि मी बोललं ना की माणसाला येतो राग. विषय असा आहे,
पाखरा आजाद केलं तुला.
विषय कसा आहे माहितीये का, मी बोललं ना येतो राग. तर मला आईला एवढं सांगायचंय की आई ही जन्मदाती आई ही कशासाठी असती की आपल्या लेकरांना पक्का खाली घेऊन त्यांचं सुख दुःख विचारपूस करणं हे आईचं काम असतं. आईच विचारत नाही तर लेकरं कशाला विचारतेली, लेकरं बी म्हणणं कठोर कराय बघते ती. हो
मस्त केला होता फोन, पण फोन केला का म्हणतात भांडती, त्यामुळे फोनच करायचा नाही.
कोण भांडते?
मी नव्हता फोन केला त्या दिवशी.
आणि मग तू भांडलीच होती, माझ्या समोरच भांडली होती.
काय एडी बिडी झाली काय म्हणची बिंची तसंच काय भांडले होते तेव्हा पैशाचा विषय चाललेला ना.
हा मग हा मग त्याच्या वाचूनच भांडणं झाली ना मग.
आणि मग पैसा घ्यायचं कळतं द्यायचं कळत नाही मला.
हा मग ती भांडणच झालं ना, मग ती म्हणतेलच की तू पैसेच मागायचं नव्हतं ना मग.
मागायचं नाही दिलेलं त्यांच्या गरजेला उपयोगी पडतील. मागायच्या टायमाला मला दवाखान्यात पैसे होतं का? मला सलाईन मला परत सलाईन लावायला सांगितलं डॉक्टरनं, पण पैशामुळे मी लावल्या नाही ते सलाईन, माहितीये का? अजून अंगात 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 होती.
अगं डॉक्टरने सलाईन लावायला लावलं होतं, फरक नाही पडल्या, तू आता मला चांगली गुलगुलीत गुलगुलीत दिसतीय.
मग कुठं मला फरक आहे तवा? कसली आग होती माझ्या अंगाची आग जर सुटली ना एका बायाचं नाही बोलू द्यायची.
अगं माझ्या पायात आग होती, मग मी काय सांगा सुटली का?
तुला काय दुखणं आलं व्हय तुला?
मग अगो बया दुख बघितलं का आता?
ही हातापाय तळाटात नुसतं असलं तसल्या बारक्या बारक्या फुटकुळ्या येतात त्या.
ती म्हणती तुला दुखणं आलंय का?
मग
अहो माझं बारा महिना अठरा ना काय दुखत असतं काय नाही काय, म्हणून मी सांगायचं सोडून दिलंय. कारण की लोकांना ना सारखं सांगून बोर करण्यापेक्षा नाही सांगितलेलं बरं.
पण जे प्रकार मला मला जे दुखण्याचा जे प्रकार झाला होता ना ते मला अजून म्हणजे होतं तसं बारक्या बारक्या फुटकुळ्या येऊन इन्फेक्शन लय असं अंगात नुसती पूर्ण आगाग आगाग होते माझे.
तिला खरूज झाली, खरूज
काय माहिती हो का, हेच खरंच म्हणते हे डॉक्टर
खरूज झाली खरूज. आणि ती बयात मानायला तयार नाही. तिला वाटतंय की मी लय ही आहे म्हणून मला काय म्हणतात
आता हे डॉक्टरने सांगितल्याशिवाय हेच म्हणते खरंच झाली खरंच झाली खरंच झाली.
आता दिसतंय तसंच. आम्ही औषध घेतल्यात ना, आमच्या लेकर हॉस्टेलला होते तेव्हा त्यांना झालं होतं तेव्हा घेऊन आलेले इकडं. आम्हाला रात्रात झोपा नसायच्या, खाजून खाजून आम्ही उमदाळून उमदाळून गेलो होतो. हा सांगाय गेलं की बया टांगाय नीती आम्हाला, काय करायचं. आणि ती माऊली माता माऊली दुनिया दावली, ती एक वाहिलीच तर तिला आठवण झाली या तुझी, ती कवा यायची सांग म्हणली या. ती कमेंट करून सांगा म्हणली होती, म्हणजे जी व्हिडिओ बघणार आहे त्यांना, पण मी सांगते व्हिडिओ काढून बघ बाया माझा व्हिडिओ येणार आहे. कवा जाणार आहे का?
कुठं कुठं जायचंय मला? मी चालली तिकडं माझ्या घरी. कुठं जायचंय?
अगं तुझ्या घरी कवा जायची तिला सांगायला.
शनिवार यायचंय माझा नवरा, मग जाणार आहे.
शनिवारी जायची, शनिवारी तुझ्या बाजाराच्या दिवशी, तुझ्या गावाचा बाजार असतो ना त्या दिवशी जाणार आहे तुझी लेक, बर का. त्याच्यासाठी तिची चालली तयारी गाठायची गुटायची.
गाठगोट ठेवलेली दुरले तुटलेली भावा नाही करते, कारण की लय दागिने आहेत का नाही ते भरपूर असं गोल्डलोन करून ठेवलेलं आहे मी प्रत्येक आडीनडीला आडीनडीला. आता दवाखान्याला सुद्धा मी गोल्डलोनच केलेलं होतं.
मग बाय ठेवायचं बाय, काय त्यात हिथं का नाही टाकला पिवळा म्हणून?
आणि मग त्याची हे कुठं ग
हिथं
टाकलाय की
असं हिथं टाकायचा, हिथं असलं टाक केलंय काय ना बायाने.
नको
काय ते गाठण्याचं मॉडेल, कायची चव, मला तर काय बी गोड दिसा नाही बाया.
नका तिथं हाय असं चांगलं किती भारी दिसतंय, मला दिसतंय विषय म्हटला किती भारी घातल्यावर बघ कसलं दिसतंय.
बर बाया बर बाया, तुला दिसतंय, कशाला बोलू काय मी. तुला दिसलं मग जगाला दिसलं. तिचा घंटेल म्या काढ गाठून दिलाय काल, इतका भारी गाठलाय काय सांगायचं. मानपाठी एक केली बायानं, चार पदरी गाठून घेतला. तिच्या म्हणे तिच्या
बघितलंय की नाही ते माझं नाही घंटेल तुझा आहे ते.
तिच्या म्हणे माझ्याच्यानं कवा एवढं गाठणं व्हायचं, माझं दुखल, त्यामुळं आहे ना माझ्या कुंड गाठून घेतला तिने.
नाही माझा गाठलेलाच होता, पण त्यातलं मनी काढायचं होतं ना प्रश्न नाही तसला गाठलेलाच होता माझा, पण ते तसला विनतला गाठायचा होता ना.
विनातला पण ते जमलं नाही मण्यांमुळं.
म्हणे तिचं क्रिस्टलच आहे ना, अगदी तिच्यासारखंच नाजूक होत, त्याच्यामुळं ती काय हीच होत नव्हतं. त्या काय का काय का नरड्याला फास दी त्यांनी. त्या काय आहे का? अगं बाय काय गोड दिसाना नरड्याला फास. अगं उलच खाली घे.
खाली येणार आहे किती मारल्यावर गाठ.
काय नाही गोड दिसत, त्यालाच चांगलं दिसत होत ते.
मला बघू दे आरशात, नाही तर काळा मणी वाढवायलाच.
आता काय गरम होत आहे आम्हाला व्हायना, तुलाच कुठनं गरम व्हायला लागलं. त्याची बी म्हण काहीतरी अंगात आग उब व्हायला लागली, <laughs> चल पेटावल्यावाने व्हायला लागलं.
हो.
आणि काय बायाने दोरा नास केला, अर्धी गुंडी अर्धी गुंडी माझ्यावर कितीतरी चार पैसे कमी होईल असतं मी ते अर्ध्या गुंडीत. बायाने हो का हो का हो का इतका दोरा नास असतो वय व गाठायला. हो का हो का आहे
अगं त्याला गाठणे मग सर ना गप ना.
का नवीन मंगळसूत्र गाठलंय म्हणून आकाडती,
काय बाई अवघडच आहे बाई, आकडतीच पडली आहे का?
किती आकाडते बघा की. ते काय का
अगं बघू का नको बघू दे.
ते बघा की आरशातच बघ, आरशात बघूनच आकाडती, किती मकाडते जीवाला. आता एक रील्स होईल त्याच्यावर. हो का अशी हो का अशी करून अशी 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 कशी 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 हो
तुझ्या कुठं नदी लागावं बस.
हो का अशी करूनच एक रील्स होईल अशीच. आणि ते केस हे मोकळे सोडूनच अशी रील्स होईल एक. आणि मला म्हणाल बर का, मला बी म्हणाल बर का ये, पण मी म्हणणार नको माझ्या जिपऱ्या जिपऱ्या.
मग काढावं नाही का आम्ही? काढावं.
आता तिच्यासारखी ऍक्शन कराय मला जमत नाही भाऊ बहिणींनो. माझं कसं माकडावाने आपलं दात इचाकलेलं आणि तिनं राहत्यात, मग मला नाही आवडत. मग मला वाटतं की नको बाय तिच्या रीलची काय म्हणतात शो जायचा. तो काय का किती तो फटाळी दाबू दाबूच आकारते का नाही का, किती फटाळी दाबू दाबू गळ्यातलं आहे का आहे का.
अगं बघावं नाही का काय आम्ही? अवघडच आहे बाबा.
मी चांगलं म्हणते का आकडो आकडो घालतीय.
बघ आता हे, बघ आता हे.
नवऱ्याला गळ्यात घालायचा म्हणल्या बी एवढं आकारतात ते मी आज पाहिलं.
तर मग नको आहे बघायला, अवघडच आहे बाया.
नवऱ्याला बी असाच घाट दोऱ्यात बांध गळ्यात त्याला. तो काय का काहीतरी कमी पडलं बघा त्याला.
काय नाही कमी पडलं.
काय नाही होय. आता त्याला गाठा हाणायच्यात नाही का. कापलं बघा. ती मिशनीची शिवटून आणलेली कातर म्या घेतली, म्हणजे तिला बाद करून जायचा विचार आहे तिचा. तो काय का कशा गाठणी देती बघा की आता आकडो
कशी मजा आली बघितलं?
बघा किती आकड आकड गाठ देतीये त्याला. ऐका ते ते आता ग
नाही सोडते असंच मग म्हणजे पडवते असं एक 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 काय काय.
किती आकडून आकडूनच गाठणी बी मारती ते काय का फुटाने एवढी तर गाठ मारली त्याला ते काय का ते आता ग अगं बस ते उकात बसायचं ना
आम्ही गरीब माणसं आहे बाया, आमचं पडलं बिडलं म्हणजे
ते काय का बघा किती निगेटिव्ह मनात भरली आहे का, पडलं फिडलं म्हणजे आहे का.
जर जर मग मग त्याला नीट नाही बांधलं काय होईल?
बघा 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 ती भादव्या बायावाने गाठलं या, ती मुरलेली भादवी बाया असती का नाही, लय मोठी चांगली असली तसल्या बायावाने गाठलं या.
हे असू दे ना पाय माझं, असू दे असू दे.
तो का केवढी फुटाने एवढी गाठ मारली, शोले बटुरीचा फळ ते हरभरा तो आहे का कापलंच बघ त्यांनी आहे का. तो त्याच्यात फुकात बी तो का आता त्यात जाईना बी तो का तो का त्यात जाईना बी तुम्हाला दाखवते मी बघा. तो का जात का एवढी गाठणी आणले ते जणू काय आता गळ्यातनच पडून निघुसटूनच पडतंय असं केलं तिने.
तू का पण मला इथं टोकाय आली होय?
हा
तू का टोकाय आली पण?
तुझ्या मिशाला घाम आला म्हणून
पुस की मग.
काय का किती आलाय ते काय का बघा ते काय का काय का तोंड बघा, तोंड बघितलं का?
हा पुस.
हा बघितलं का? ते पुसायला घेतलं तो काय का किती आकडून पुसते बघितलं का,
माहित आहे इडिओ भावा बहिणींना काय इडिओ काढते आहे का ते तर कळतंय काय बघा आता तुम्ही बघितलं का?
किती आकाडली बघितलं का ते.
हा का बघा आता तुम्ही.
तो का आता आकडून आकडून पार नरड्याला असा फास दिल्यावाने ती गळ्यातलं बांधणार बरं का मी सांगणार,
अहो मला नाही ना काही लोंबवायचं,
पण मला अजिबात सुद्धा गोड दिसत नाही तिने नरड्याला फास दिल्यावाने घातल्यावर.
मग तुला नाही दिसत मला दिसतंय ना. अवघडच आहे बाय तुझं एक.
ते काय का किती आकाडली ते ती बी गाठ आणताना.
माझं गळ्यातलं चुकू दे फक्त, मग तुला सांगते काय आहे ते.
आता चुकायला काय ती काय लिखाण करते वय चुकायला.
तुला मग सांगते काय आहे ते.
बघा आता हो किती आखाडली ते है का, गाठी सुद्धा आकडू आकडू मारते म्हणजे किती अवघडचं काम आहे ते. आता तो का किती मारले आणि दोरा तर किती पदरी किती माहितीये का, जणू काय तुटून गळून पडतंय का काय, दहा पदरी तरी दोरा असेल ते. तुम्हाला दाखवते मी तोडल्यावर किती किती दहा पदरी किती पदर आहे तू थांबा तुम्हाला दाखवते मी, आकच साठ गज तोडल्यावर दाखवते किती पदर आहे फक्त सांगा मला.
दहा पदरी, तीन पदरी,
तो काय का तो तो
तीन पदराचं किती सहा पदर होते तर.
तो तो गाठ तो काय का कसली आता बघितलं कसली खापकुनी आणली गाठ.
ती हुक तुटून पडत पण गाठ सुटायची नाही. अशा गाठी आणल्या त्या बाईनी. दोरा कुजून कुजून तुकडा होईल पण गाठ सुटणार नाही. अशीच नवऱ्या बरोबर जन्माची काय लग्नाची गाठ आणली असती तर नसतं झालं होय.
तूच हाणली लग्नाची गाठ माझ्या, आठवत
अगं मी लय मजबूत आणली म्हणून तर राहून राहून तिकडे जाते.
आठवते का तुला?
हा, मी लय मजबूत आणली पण आता काय करायचं, तुझं माझं पटाना तुझ्या शिवाय काटा. घातला बघा, टांगला बघा वर नवरा तिथं, आणि इथं टांगल्यावर त्याला कसं तरी होतंय म्हणूनच वळावळा करतो ते सारखा.
ए असं गळ्यातलं गाठायचं असतंय.
ते हाय का ते ते कसलं दिसतंय ही चित्रवाणी बघा. ते ते काय ते काय का नारड्याला तर अशा गुड्या पडायला लागल्या त्या, हो का अशा, हो का अशा, हो का अशा गुड्या पडायला लागल्या.
किती भारी दिसतंय. त्यात काळं मणी
ते ते ते
किती भारी गाठले भाऊ बहिणीनं बघा की.
त्या माशाची चरबी असते ना इथं नरड्याला तशी झाली आहे.
तुझ्या पण झाली या.
खवल्याला कल्ल्याला कल्ल्याला ते काय का ते ती तीन वेळाच आता ते आरशात बघणार, मग अशी तीन वेळाच मुराडणार मकाडणार. ते का हाय का आता पहिली रील बघा येईल बघा, सगळ्यांनी बघा. आता अशी कर करू स्वतः, अशी कर करू, अशी कर करू रील येईल ना
पण जेवढं तुम्हाला नावं ठेवते ना तुझ्या एका तरी व्हिडिओला नावं ठेवल्यात का आम्ही?
बघा, येईल व रील येईल ध्यानाने बघा.
होय भाऊ बहिणीनं तिनं माझं कसं का असं मी व्हिडिओ काढला, मी एका तरी व्हिडिओला तिच्या नावं ठेवल्यात का सांगा तुम्ही? ती किती बाया व्हिडिओला नावं ठेवली?
हा, मला म्हणते की नाचा येत नाही ना अशी ढेरी हलावते हो का अशी अशी मला म्हणजे कॅमेऱ्याच्या आड मला म्हणते नाचा येत नाही ना अशी अशी ढेरी हलावते.
आला तिचं
मग हिच्यासारखी अशी अशी मकडत नाही मी. बघा आता रील येईल हा, ध्यानाने बघा, जाती बघा आता मी ध्यानाने बघा आवराजून. हा कोणची बनवणार आहे कोणत्या गाण्यावर? त्या का किती किती आकाडते बघितलं का?
हे
का अजून एक गाठायचं राहिलंय, अजून एक गाठायचं राहिलं. होईल ती बी आता, थांबा थांबा थांबा, होईल ती बी गाठायचंय.
मनी कमी पडलं पण काळ.
हा जायचं ही काय आता.